नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रबडीसारखी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर पातेलं तापण्यासाठी ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूपही छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता मी एक छोटी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून एक तासभर भिजत ठेवले होते. ते आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहेत आणि ते जाडसर वाटलेले तांदूळ आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. त्याला एक दोन मिनिट असं छान तुपामध्ये परतून घ्यायचं. तुम्ही यामध्ये आता सुकामेवा टाकला तरी चालेल तुपामध्ये सुरुवातीला. तांदूळ छान दोन मिनिटं तुपामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने खाली लागू द्यायचे नाहीत अजिबात. तुपामध्ये परतून घेतल्यामुळे खीरीला छान चव येते आणि छान दाटसर सुद्धा होते खीर खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता मी यामध्ये दूध घालणार आहे. त्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर दूध तापण्यासाठी ठेवलं होतं. दूध गरम करूनच आपल्याला घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी साईसकट इथं अर्धा लिटर दूध या तांदळामध्ये घातलेलं आहे. गरम दूध. सुरुवातीला दूध गरम करून घ्यायचं, गार घालायचं नाही, नाहीतर तांदळाच्या गाठी होऊ शकतात. छान दूध घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं त्याला. छान तांदूळ दुधामध्ये एकजीव झाले पाहिजेत. आणि मोठ्या गॅसवर याला एक उकळी काढायची आहे. मी यामध्ये थोडेसे केशरचे धागे घालत आहे. कलर छान येतो खिरीला केसर घातल्यामुळे. उकळी आल्यानंतरच केसर घालायचं म्हणजे कलर छान येतो केशरचा. तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान उकळी येत आहे. आता हे मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे.
एक पाच मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता बारीक गॅसवर दाटसर होत आहे आपली खीर. मंद गॅसवर याला शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्या वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यातली अर्धी साखर मी आत्ता घातलेली आहे. अर्धी वाटी साखर मी परत वापरणार आहे. मंद गॅसवर याला सतत ढवळत राहायचं, खाली लागेल या लागू नये याची काळजी घ्यायची. आता आपण ते खाली काढून घेऊया पातेलं आणि राहिलेली साखर मी एका पळीमध्ये काढून घेतलेली आहे अर्धी वाटी. त्याचा आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. आणि आपण जी खीर खाली काढून ठेवली होती ती वर ठेवायची आहे गॅसवर आणि त्यामध्ये ही वितळलेली साखर घालायची आहे. साखरेचं कॅरमल घालायचं आहे. असं केल्यामुळे खिरीला फारच सुंदर रंग येतो आणि खायलाही खूपच भारी लागते. तुम्ही बघू शकता कॅरमल टाकल्यावरच किती छान कलर आलेला आहे खिरीला. छान मिक्स करून घ्यायचं ते कॅरमल खिरीमध्ये. तुम्ही बघू शकता किती दाटसर झालेली आहे आपली खीर. ही खायला खूपच भारी लागते. असंच मंद गॅसवर याला एक पाच ते दहा मिनिटं अजून उकळून घेणार आहोत आपण, शिजू देणार आहोत. म्हणजे अजून जरा घट्ट होईल खीर. दहा ते पंधरा मिनिटात आपली खीर बनवून तयार होते. तांदूळही मऊ शिजला जातो. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली खीर किती दाटसर झालेली आहे आणि छान सुद्धा दिसत आहे. आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तुम्ही खीर बनवू शकता. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला एक चमचा वेलची पूड टाकायची आहे. वेलची पूड आपल्याला सगळ्यात शेवटीच टाकायची, म्हणजे तिचा वास टिकून राहतो वेलची पूडचा. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. रक्षाबंधन सणासाठी तुम्ही खीर नक्कीच बनवू शकता स्वीट म्हणून. आपली खीर बनवून तयार आहे. ही खीर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.